राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे आजचे म्हणजे दिनांक आठ मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव व यामध्ये आपण कोल्हापूर तसेच सोलापूर येथीलही कांद्याचे भाव पाहणार आहोत. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे एकोणतीस हजार नऊशे एकतीस क्विंटल कांद्याची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे दोन हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे दहा हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सातशे ब्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोले ते दोन हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार पाचशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदे एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगावच्या खाजगी खरेदी केंद्रावर स्टॉक क्वालिटी कांदे एक हजार आठशे ते दोन हजार एकशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लोडिंग क्वालिटी माल एक हजार तीनशे पन्नास ते एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी कांदा एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. विंचोर येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. कोल्हापूर येथे आठ हजार आठशे सदुसष्ट क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथे तीनशे पन्नास कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. सोलापूर येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले दिसून आले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.